हॅलो टू एव्हरीवन, कसे आहात सगळे? रेडीओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये me RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, दिवसाची सुरुवात आपण एक सकारात्मक विचार ऐकून करत असतो. यामागे कारण इतकंच असतं की आपला दिवस हा सकारात्मक विचाराने सुरू व्हावा. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. 10 वेळा पराभव होऊ द्या, पण एकच विजय असा मिळवा की लोक नेहमी लक्षात ठेवतील. विद्यार्थी मित्रांनो, या चांगल्या आणि सकारात्मक विचारानंतर ऐकूया आजच्या दिवसाचं विशेष म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच सप्टेंबर महिना सुरू झाला आहे. आज सप्टेंबर महिन्याची 1 तारीख. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक दिवस हा इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वाचा असतो, कारण प्रत्येक दिवशी कुठली ना कुठली घटना घडलेली असते. या घटना इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असतात. मग यामध्ये काही ऐतिहासिक महत्त्वाच्या घटना, याचबरोबर काही प्रसिद्ध, महान आणि विशेष व्यक्तींच्या जन्ममृत्यूच्या नोंदी, त्यांनी केलेलं कार्य याविषयी सविस्तरपणे माहिती आपण या dinvishesh सत्रात जाणून घेत असतो. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाचं विशेष म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. सर्वप्रथम जाणून घेऊया 1 सप्टेंबर या दिवशी घडलेल्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी. 1 सप्टेंबर 1906 रोजी International Federation of Intellectual Property अटॉर्नीची स्थापना करण्यात आली होती. सन 1911 साली पंडित भास्कर बुवा बखले यांनी पुण्यात भारत गायन समाजाची स्थापना केली. भारत गायन समाज हिंदुस्थानी संगीताच्या प्रसार आणि प्रचारार्थ आणि संगीत प्रशिक्षण यासाठी कार्यरत असलेली ही एक जुनी संगीत संस्था आहे. गायनाचार्य भास्कर बुवा बखले यांनी जिज्ञासूंना सहज संगीत शिकता यावं म्हणून आजच्या दिवशी या संस्थेची स्थापना केली होती. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. 1914 साली रशियातील सेंट पीटर्सबर्ग या शहराचं नाव बदलून पेट्रोग्राड असं करण्यात आलं होतं. 1 सप्टेंबर 1923 रोजी टोकियो आणि योकोहोमा या परिसरात भूकंप झाला होता आणि ह्या भूकंपात 1,05,000 जण ठार झाले होते. सन 1939 साली जर्मनीने पोलंडवर आक्रमण केले. या घटनेमुळे दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात झाली होती. विद्यार्थी मित्रांनो, दुसरं महायुद्ध हे 1939 ते 1945 दरम्यान झालेलं जागतिक युद्ध होतं. हे युद्ध मुख्यतः युरोप व आशियामध्ये दोस्त राष्ट्रे व अक्ष राष्ट्रे यांच्यामध्ये झालं होतं. जर्मनीने पोलंडवर केलेल्या हल्ल्याने हे युद्ध 1 सप्टेंबर म्हणजेच आजच्याच दिवशी 1939 साली अधिकृतपणे सुरू झालं होतं. यानंतर फ्रान्स, युनायटेड किंगडम आणि इतर राष्ट्रांनी जर्मनी विरुद्ध युद्ध पुकारलं.
जपान व इटलीने जर्मनीच्या बाजूने युद्धात पदार्पण केलं होतं. अमेरिकेने युद्धात सक्रिय भाग घेतला व तिथूनच हे युद्ध जगभर पसरलं. अमेरिकेने दोस्त राष्ट्रांमध्ये चीन, रशिया, इंग्लंड, अमेरिका व इतर राष्ट्रांचा समावेश होता, तर अक्ष राष्ट्रांमध्ये जर्मनी, इटली व जपान हे देश होते. जवळजवळ 70 देशांचं सैन्य या युद्धामध्ये सहभागी झालं होतं. या युद्धात 6 कोटींच्या वर माणसे मेली होती. मानवी इतिहासातील सर्वात मोठी जीवितहानी या युद्धात झाली होती. या युद्धामध्ये दोस्त राष्ट्रांचा विजय झाला होता. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. 1951 साली अर्नेस्ट हेमिंग्वेयाची The Old Man and the Sea ही कादंबरी प्रकाशित झाली. या कादंबरीबद्दल त्यांना नोबेल पारितोषिक व पुलित्झर पुरस्कार मिळाला होता. 1 सप्टेंबर 1956 रोजी भारतीय आयुर्विमा महामंडळाची म्हणजेच LIC of इंडियाची स्थापना करण्यात आली होती. LIC ही भारत देशातील सर्वात मोठी विमा कंपनी आहे. LIC ही कंपनी पूर्णपणे भारत सरकारच्या मालकीची आहे. 1818मध्ये ओरिएंटल लाईफ इन्शुरन्स कंपनी ही भारतात जीवन विमा व्यवसाय सुरू करणारी पहिली विमा कंपनी, तर 1928मध्ये भारतातील जीवन तसेच इतर विम्यांची सांख्यिकीय माहिती गोळा करता यावी यासाठी भारतीय विमा कायदा संमत करण्यात आला होता. हा कायदा 19 जून 1956ला संसदेत संमत करून वरील कंपन्यांच्या एकत्रीकरणातून 1 सप्टेंबर 1956ला LICची स्थापना करण्यात आली. LICचे जीवन विम्याचे हप्ते हे उत्पन्नाचे प्रमुख साधन राहिले आहे. मुंबईमध्ये LICचं मुख्यालय असून LIC या कंपनीचे 8 क्षेत्रीय कार्यालये, 113 विभागीय कार्यालये आणि 2048 शाखा, 54 ग्राहक सेवा केंद्रे व 25 महानगर सेवा केंद्रे आहेत. गेले अनेक दशके LIC हा भारतीय समाजाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग राहिला आहे. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. 1969 साली लिबियात उठाव झाल्यामुळे हुकुमशहा मुअम्मर गडाफी सत्तेवर आले होते. आजच्याच दिवशी 1972 साली अमेरिकेच्या बॉबी फिशरने रशियाच्या बोरिस स्पास्कीला बुद्धिबळात पराभूत केले व जगज्जेता बनला. सन 1979 साली पायोनियर 11 अंतराळयान शनीपासून 21,000 किलोमीटर अंतरावरून गेले होते. सन 1985 साली संयुक्त अमेरिकन फ्रेंच मोहिमेमुळे बुडालेले RMS Titanic हे जहाज सापडले होते. 1991 साली उझबेकिस्तान सोव्हिएत युनियनपासून स्वतंत्र झाला होता. आजच्याच दिवशी सन 1961 साली NCERTची स्थापना करण्यात आली. NCERT म्हणजेच राष्ट्रीय शिक्षण संशोधन आणि प्रशिक्षण परिषद, यालाच इंग्लिशमध्ये National Council of Education Research and Training असं म्हटलं जातं.
NCERT ही भारत सरकारची सर्वोच्च शैक्षणिक संस्था आहे. याचं मुख्यालय दिल्ली येथे असून शालेय शैक्षणिक मुद्द्यांवर केंद्र सरकारच्या मदतीसाठी 1961मध्ये या परिषदेची स्थापना करण्यात आली. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या आणि प्रसिद्ध व्यक्तींविषयी ज्यांचे आज जन्मदिन आहेत. 1795 साली न्यूयॉर्क हेरॉल्डचे संस्थापक जेम्स गॉर्डन बेनेट सिनियर यांचा जन्म झाला होता. 1818 साली कोस्टारिका देशाचे पहिले राष्ट्रपती जोस मारिया कॅस्ट्रो माद्रिज यांचा जन्म झाला. 1896 साली हरे कृष्ण पंथाचे संस्थापक अभय चरणारविंद भक्तिवेदांत तथा स्वामी प्रभुपाद यांचा जन्म झाला. सन 1908 साली हिंदी चित्रपटातील गाजलेले खलनायक KN Singh यांचा जन्म झाला. 1915 साली उर्दू कथाकार आणि हिंदी पटकथा लेखक राजेंद्र सिंग बेदी यांचा जन्म झाला. सन 1921 साली यष्टीरक्षक व फलंदाज माधव मंत्री यांचा जन्म झाला. सन 1930 साली भारतीय आर्किटेक्ट चार्ल्स कोरिया यांचा जन्म झाला. 1931 साली भारतीय शास्त्रज्ञ आणि विद्वान अब्दुल हक अन्सारी यांचा जन्म झाला. 1946 साली दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष रोह मू ह्यून यांचा जन्म झाला. 1949 साली लोकसभेचे सभापती आणि मेघालयचे मुख्यमंत्री PA Sangma यांचा जन्म झाला. सन 1970 साली भारतीय अमेरिकन अभिनेत्री आणि लेखिका पद्मा लक्ष्मी यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्मदिन आहेत. त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ MPSC गुरुकडून जन्मदिवसाच्या शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी ज्यांनी उल्लेखनीय अशी कामगिरी करून इतिहासात आपला ठसा उमटवला आहे. अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींचे आज स्मृतिदिन आहेत. जाणून घेऊया त्यांच्याविषयी. 1 सप्टेंबर 1581 साली शिखांचे चौथे गुरु गुरु रामदास यांचं निधन झालं. 1715 साली फ्रान्सचा राजा लुई 14वा यांचं निधन झालं. 1893 साली प्राच्यविद्या संशोधक, न्यायमूर्ती, कायदेपंडित, समाजसुधारक, अखिल भारतीय काँग्रेसचे एक संस्थापक, काँग्रेसचे चिटणीस, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू काशीनाथ त्र्यंबक तेलंग यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी 2008 साली बाटा शू कंपनीचे संस्थापक थॉमस जे बाटा यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, थॉमस जे बाटा यांनी बाटा ही फुटवेअर कंपनी सुरू केली होती. या कंपनीचा आणि थॉमस बाटा यांच्या जीवनाचा प्रवास कसा होता याविषयी आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत आजच्या व्यक्तिविशेष या सत्रात. तेव्हा हा प्रवास ऐकायला चुकवू नका. त्यासाठी आमचं व्यक्तिविशेष हे सत्र नक्की ऐका. आजच्याच दिवशी 2014 साली स्पॅन्डेक्सचे निर्माते योसेफ शेवर्स यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या महत्त्वाच्या व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत. त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ MPSC गुरुकडून विनम्र अभिवादन. ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं याविषयीचे फीडबॅक मात्र नक्की द्या आणि सोबतच तुमचे सजेशनसुद्धा आम्हाला पाठवा, म्हणजे त्यानुसार जर काही बदल करायचे असतील तर आम्ही त्यामध्ये नक्कीच बदल करू. आणि हो, तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर सुद्धा ऐकू शकता. त्यासाठी तुम्हाला Spectrum Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. विद्यार्थी मित्रांनो, Spotify music app, Anchor FM, Radio Public किंवा गुगल पॉडकास्टवर सुद्धा तुम्ही रेडिओ MPSC गुरु पॉडकास्ट ऐकू शकता. असं आहे ना मित्रांनो, तुमच्यासाठी ऐकायला अगदी सोपं पडावं म्हणून आम्ही हा चालता फिरता इंटरनेट रेडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत आणि तो बऱ्याच माध्यमांमधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा सुद्धा प्रयत्न करतोय. याविषयीचे तुम्हाला अपडेट्स जरी हवे असतील तर तुम्ही त्याकरता आमचं फेसबुक आणि इंस्टाग्रामचं पेज लाईक करू शकता. या पेजेसचे नाव आहेत Spectrum Academy आणि रेडिओ MPSC गुरु. म्हणजे तुम्हाला स्पर्धा परीक्षांचे सुद्धा वेळोवेळी अपडेट्स यावर मिळू शकता. चला तर मग मित्रांनो, आता वेळ आली आहे रजा घेण्याची. मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात अशाच काही महत्त्वाच्या घटनांच्या नोंदी ऐकण्यासाठी. तोपर्यंत ऐकत रहा आमचा हा चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.